आज आहे मंगळवार. आज आहे आमच्या गावचा बाजार. बघा, माझ्या भावानी आज बाजार केलाय, सर्व काही आणलंय. पालक आणले, मेथी आणले, शेपू आणलाय, कोथिंबीर आणले, वांगी, काकडी, गाजर, सर्वच काही आणलंय. खाऊ पण आणलाय. आज काही त्याला काहीच सांगावं लागलं नाही, कारण बाजारातून नाहीतर त्याला सर्व काही सांगावं लागतं. बाबू टमाटर आणशील, वांगी आणशील, भेंडी आणशील, असं काही त्याला सांगावं लागतं. पण आज काहीच त्याला सांगावं लागलं नाही. मटर पण आणलेत, बघून घ्या. आता बाजार मी निवडते. बघा, मी निवडायला लागली होती तर आई म्हणते दे मीच निवडते. हे बघा, माझी आई टोपल्यात टाकून राहिली, फ्रीजच्या सामानात टाकून राहिली. बघा, फ्रीजचा टप आहे बघा. आणि तेवढ्यात माझा भाऊ आला आणि मला म्हणते आजचा बाजार आहे, मग आज काहीतरी झणझणीत होऊन जाऊ दे. मग काय, गेला बाजारात आणि घेऊन आला चिकन. बघा, मी चिकन बनवत आहे माझ्या पद्धतीने. चिकन बनवून बघा. तेल तापवलं होतं मी. तेलामध्ये मी पाट्यावरचा वाटलेला मसाला टाकलाय, जो मी घरीच बनवलेला आहे. माझ्या पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागते. आणि ते पण चुलीवर बनवलं तर बेस्ट. बघा, मसाला चांगला झालेला आहे. त्यामध्ये आता टाकते लाल तिखट दोन चमचे, हळद, धनिया पावडर, हा पण काळा मसाला आहे आणि हाही घरचाच मसाला आहे, थोडंसं नमक. आणि बघा, हे पण चांगलं होऊ द्यायचं. चुलीवरचं म्हटलं तर सुटसुटीत लागतं आणि चवदार लागतं. अशा पद्धतीने बनवला तर एकदा तरी तुम्ही सर्वांनी बघून बघून करून बघा. मसाला बघा, वरून थोडंसं पाणी टाकायचं.
भाजी झाली
बघा
केली का?
सुटसुटीत मस्त तर्रीदार.
ते प्लेट
बघा बघा मसाला किती सुंदर झालेला आहे. तेल पण सुटलेलं आहे. आम्ही फारसे मसाले खात नाही म्हणून एक मसाल्याची एक दवे का दिवा आहे, याच्यात छोटासा थोडासा अर्धा चमचा टाकायचा आणि तोही यामध्ये चांगला व्यवस्थित होऊ द्यायचा. व्यवस्थित झाल्यानंतर थोडंसं किंचित पाणी टाकायचं, अर्धा कप, जेणेकरून जो मसाला आहे तो पण व्यवस्थित होऊ द्यायचा. बघा मसाला आता दोन मिनिट व्यवस्थित झालेला आहे. बघा मसाला आता झालेला आहे. मी चिकन ऑलरेडी बनव म्हणजे शिजवून ठेवलेलं आहे, उकडून घेतलेलं आहे. उकळलेलं आता यामध्ये टाकत आहे. उकडतानाच मी त्याच्यात कांदा, लसूण, पालक, मेथी सर्व काही घातलं होतं आणि उकडून घेतलं होतं. बघा, आणि दोन तीन मिनिट नंतर त्यामध्ये परत मसाला चांगल्या मसाल्यात होऊ द्यायचं. बघा बघा दोन तीन मिनिट मसाल्यात किती मस्त होऊ दिलं. बघा
चालू पाणी चालू सांडलं तुला मार.
आता जर तुम्हाला सुकं लागत असेल तर सुकं पण खाऊ शकता आता असंच. आणि माझ्या भावांना तर थोडंसं रस्सा वगैरेच लागतो त्याच्यामध्ये, तर आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालत आहोत, जेवढं पाहिजे तेवढं, कारण आज काही स्पेशल आहे आपल्याकडे, म्हणून त्यासाठी थोडासा रस्सेदार रस्सेदार बनवणार आहे. आणि आता वरून टाकणार आहोत थोडीशी कस्तुरी मेथी, बारीक करून मस्त कस्तुरी मेथी, छान चव येते कस्तुरी मेथीने.
आणि वरून थोडीशी कोथिंबीर. बघा किती सुंदर आणि झणझणीत झालंय. बघा उकळी आलेली आहे आता त्याला, खूप चांगली उकळी आलेली आहे. बघा झणझणीत उकळी आलेली आहे. तुम्ही कधीतरी बघू, कधीतरी चुलीवरचं आणि असलं जेवण कधीतरी करून बघा, असलं चिकन करून बघा, खूप टेस्टी लागतं. चिकन वगैरे बनवलंय, आता बघा मांडे बनवणे चालू आहे. बघा का ठेवलाय, ती मटका ठेवलाय आणि आता बघा मांडे. बघा माझी आई कशी मांडे बनवत आहे.
लोकांच्या
बघा याच्यावरचे बघा किती मस्त बनवते. मला तर जमत नाही, तिला फार चांगले जमतात, बघून घ्या.
भाजी मरमर करते आणि भाजी खात नाही.
बघा या पिठाला खूप जास्त वेळ मळू द्यावं लागते, दोन तीन तास. त्यावेळेस न कुठले असले मस्त मांडे येतात. बघा या मग गरम गरम चिकन आणि मांडे खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा.